नमस्कार मंडळी, Priya's Magical Kitchen तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय पारंपरिक पद्धतीने भेंडीचं लाळ.
भेंडी कापून घ्यायची आता आपल्याला. स्वच्छ धुवून पुसून घेतली मी. बघून घ्यायची कीड वगैरे आहे का, कापून घ्यायची. पावशेर भेंड्या घेतल्या मी, 5 ते 6 माणसं आरामात खाऊ शकता. अशाच कवळ्या कवळ्या भेंड्या घ्यायच्या आहे, त्याच्यामुळे लाळू खूप छान होतं. अशाच आता आपण बाकीच्या भेंड्या चिरून घेऊया. भेंड्या कापून झाल्या आता आपल्या. आता आपण ते तव्यावरती भाजून घेऊया. भेंडीमधला चिकटपणा निघून जाण्यासाठी आपल्याला भेंड्या भाजून घ्यायच्या या. खूप जास्त नाही भाजायचे, हलक्याशाच भाजून घ्यायच्या. आता आपल्याला लाळ्याचं वाटण करायचंय, त्यासाठी आपल्याला काय काय लागतं ते बघूया. मिरच्या घेतल्या 10-12, थोडंसं खोबऱ्याचा तुकडा आहे, 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर घालायची. सर्व वस्तू आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायच्या आहे, काही भाजायचं वगैरे नाही, अशाच वाटायच्या आपल्याला त्या. आता आपण फोडणी करत आहोत, त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकले गरम होण्यासाठी. तेल गरम झाल्यावर मोहरी टाकूया. मोहरी टाकली अर्धा चमचा, तडतडली आहे. जिरे टाकूया अर्धा चमचा, ते पण गरम झाले चांगले. कढीपत्ता टाकूया. हे जे वाटण केलं होतं आपण ते टाकूया. परतून घेऊ आता आपण हे वाटण. थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद, मिक्स करून घ्यायचे आपल्याला ते. आता चांगलं परतून झालंय आता आपलं. त्याच्यामध्ये आपण त्या भाजलेल्या भेंड्या टाकून देऊया. आता मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये पाणी टाकून आता आपण 15 मिनिटं शिजवून देऊया. थोडंसं अंदाजे पाणी टाकून घ्यायचं, अंदाज बघून, घट्ट पातळ.
चवीनुसार मीठ टाकते. आता शिजून देऊ 15 मिनिटं.
आता आपली भेंडीची भाजी शिजली आहे. नक्कीच बनवून बघा. मस्त भाकर चुरून ताव हाणा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये.